या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
पलूस येथे जागतिक योग दिन उत्साहात साजरा. आयुष मंत्रालय, महाराष्ट्र शासन पुरस्कृत योगविद्या गुरुकुल नाशिक अंतर्गत योग विद्याधाम पलूस निरंकारी सत्संग भवन यांच्या संयुक्त विद्यमाने व सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने जागतिक योग दिन कार्यक्रम 21 जून संत निरंकारी सत्संग भवन, पलूस, सावंतपूर या ठिकाणी सकाळी 6 ते 7:30 या वेळेत आयोजित करण्यात आला होता. यावेळी योग शिक्षक माजी प्राचार्य सुहास निकम यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. या जागतिक योग दिन कार्यक्रमास तहसीलदार दीप्ती रिटे, गटविकास अधिकारी अरविंद माने, डॉक्टर BN Pawar, BR Patil, नगरसेवक कपिल गायकवाड, अधिकराव मोरे, चंद्रकांत गोंदिल मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना सुहास निकम सर म्हणाले, आज धकाधकीच्या मानवी जीवनात शारीरिक आरोग्य आणि मानसिक संतुलन राखण्यासाठी योग करणे ही अत्यंत महत्त्वाची गरज निर्माण झाली आहे. माणसाला दररोज या गोष्टीची सवय लागून राहावी म्हणून जागतिक योग दिन साजरा केला. या योग दिनाच्या पार्श्वभूमीवर पूर्वतयारी म्हणून सराव शिबिर माजी मुख्याध्यापक सुहास निकम, गणेश शिंदे, अश्विनी वेलणकर, अभिजित पाटील यांच्या पुढाकाराने घेण्यात आले. योग विद्याधामाचे योग शिक्षक पलूस परिसरात सातत्याने वेगवेगळ्या ठिकाणी योगाविषयी समाजात जनजागृती करीत असतात. आज योग दिनाच्या निमित्ताने सर्वांना मी दररोज योग साधना करेन आणि इतरांच्याकडून योग करून घेईन असा संकल्प सर्वांनी केला. यावेळी प्रमुख योग शिक्षक विलास मोहिते, सहशिक्षक गणेश शिंदे, उद्योजक BR Patil, Art of Living प्रशिक्षिका वर्षा पुदाले, निरंकारी मिशनचे हरिदास वरुडे, एड सोमनाथ पाटील, योगेश टकले उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे नियोजन योग विद्याधाम पलूस व संत निरंकारी मंडळ पलूस सावंतपूर यांनी केले. आभार अखिल भारतीय ग्राहक पंचायत जिल्हा अध्यक्ष सूर्यवंशी यांनी मानले.
शांती शांती शांती. डोळे बंद.